अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. असं म्हणतात, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची स्थापना झाली होती. या दिवशी सर्वात आधी ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांनी शिवलिंगाची पूजा केली होती. त्याचबरोबर या दिवशी माता पार्वती आणि देवोकीदेव महादेव यांचा विवाह झाला होता. आज आपण पाहणार आहोत 2024मध्ये महाशिवरात्री कधी आहे, दिवस, दिनांक, चतुर्दशी तिथी, पूजाविधी, पूजेची वेळ, पारणची वेळ आणि कोणत्या गोष्टी या दिवशी करू नयेत, महाशिवरात्रीची कथा संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा कशी करावी? महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करून स्वच्छ वस्त्र घालावे, व्रताचा संकल्प करावा, मंदिरात जावे, पूजेसाठी चंदन, पान, सुपारी, अक्षता, बेलपत्र, पंचामृत, धतुरा, फळे, फुले, नारळ हे सर्व देवोके देव महादेवांना अर्पण करावे. महाशिवरात्री हा दिवस महादेवांना अतिशय प्रिय आहे. जे भक्त या दिवशी विधिवत पद्धतीने पूजा करतात आणि उपवास करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि महादेवांचा आशीर्वाद सदैव त्यांच्यावरती राहतो. महादेवाची पूजा मंदिरात जाऊन करावी. तुमच्या जवळपास जर महादेवाचं मंदिर नसेल तर घरामध्ये मातीचं शिवलिंग बनवून त्याची पूजा करावी, शिवपुराण पाठ करावा आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करावे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. रात्री 4 प्रहरांमध्ये महादेवांची पूजा करावी. पहिल्या प्रहरामध्ये दूध, दुसऱ्या प्रहरामध्ये दही, तिसऱ्या प्रहरामध्ये तूप आणि चौथ्या प्रहरामध्ये मध अशा प्रकारे तुम्ही महादेवांच्या शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. दिवसभर तुम्हाला फळे खायचे आहेत आणि रात्री उपवास करायचा आहे. महादेवांच्या पूजेमध्ये हळद, कुंकू, मेहंदी, शंख, तुळशीची पाने हे वर्ज्य आहे. तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंच्या मळापासून झाली होती, त्यामुळे तीळही महादेवांच्या पूजेमध्ये वर्ज्य आहे असे म्हणतात. चाफ्याची फुले, कन्हेर ही फुलेही महादेवांच्या पूजेमध्ये वर्ज्य आहेत. 2024मध्ये महाशिवरात्री 8 मार्च 2024 वार शुक्रवार या दिवशी आहे. निशित पूजेची वेळ ही रात्री 12:07 पासून ते 12:56 पर्यंत आहे, म्हणजे अवघ्या 49 मिनिटांचा पूर्ण कालावधी आहे. 9 मार्चला महाशिवरात्री पारणाची वेळ सकाळी 6:37 पासून ते दुपारी 3:29 पर्यंत आहे. चतुर्दशी तिथी सुरुवात 8 मार्च 2024ला रात्री 9:57 पासून ते चतुर्दशी तिथी समाप्ती 9 मार्च 2024ला संध्याकाळी 6:17 होणार आहे.
महाशिवरात्री का साजरी केली जाते, त्यामागे काय कथा आहे हे जाणून घेऊया. एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले, असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यूलोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल? त्यावरती शंकराने पार्वतीला उत्तर देत सांगितले शिवरात्रीच्या व्रताची कथा. एका गावामध्ये एक शिकारी राहत होता. मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे. तो सावकाराचा कर्जदार होता. त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकवले नव्हते. त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला शिवमठामध्ये कैदी बनवले. योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्री होती. शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला. चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली. सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले. शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला. आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला, पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता. शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपत्राच्या झाडावर मचाण बांधू लागला. बेलवृक्षाच्या खाली बेलपत्रांनी झाकले गेलेले शिवलिंग होते. मचाण बनवताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावरती पडल्या. या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्याकडून शिवलिंगावरती बेलपत्रही वाहिले गेले. एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरणी तलावावरती पाणी पिण्यासाठी पोहोचली. शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावरती नेम साधलाच होता. तितक्यात ती हरिणी बोलली, मी गर्भिणी आहे. तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील? हे योग्य नाही. मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईल, तेव्हा तू मला मार. शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरिणी झाडाआड लुप्त झाली. काही वेळाने दुसरी हरिणी तेथून निघाली. शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याने तिच्यावरती नेम साधला. हे बघून त्या हरिणीने त्याला सांगितले की, हे पारधी, मी एक कामातूर विरहिणी आहे. आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल. शिकारीने तिलाही जाऊ दिले. दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला. तेवढ्यात एक हरिणी आपल्या पिलासोबत तिथून निघाली. शिकाऱ्याला जणू सुवर्णसंधीच मिळाली. त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरिणी बोलली, हे पारधी, मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते. यावेळी तू मला मारू नकोस. शिकारी हसला आणि म्हणाला, समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. याआधी मी दोनदा शिकार गमावले आहे. माझी मुले तहान भुकेने व्याकुळ झाले असतील. उत्तर देत हरिणी म्हणाली, जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटत आहे तशी मलाही वाटत आहे. त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी लगेच परत येईल.
हरिणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली. त्याने तिला जाऊही दिले. शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता. काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता. आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा विचार केला. पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दीनवाण्या स्वरात म्हणाला, हे पारधी, जर तू माझ्या आधी 3 हरिणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नको. म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही. मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही क्षणांसाठी जीवनदान देण्याची कृपा कर. मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल. मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोरून संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले. त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली. तेव्हा मृगाने सांगितले, माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत. मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत. त्यामुळे तू मला आता जाऊ दे. मी त्यांच्यासमवेत तुझ्यासमोर हजर होतो. उपवास, रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावरती बेलपत्र चढवल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते. धनुष्य त्याच्या हातातून निसटले. शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला. त्याला आपल्या भूतकाळातील कर्मांचा पश्चाताप झाला. थोड्याच वेळात मृग सहपरिवार शिकाऱ्यासमोर आला. या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरवले. देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते. घटनेची परिणिती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला. तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली. तुम्हीही श्रद्धेने विश्वासाने महाशिवरात्री साजरी करा. तुमच्या ज्या पण काही इच्छा असतील त्या सर्व इच्छा देवके देव महादेव आणि माता पार्वती नक्की पूर्ण करतील. तुमच्यावरतीही खूप संकट आली असतील, तुमच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण तुम्हाला करायच्या असतील तर महाशिवरात्रीला महादेवांची माता पार्वतीची पूजा करायला विसरू नका. तुमच्या मनोकामना देवके देव महादेव आणि माता पार्वती नक्की पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. जर तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all. Har Har Mahadev.